नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 डिसेंबर 2023चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे लाल कांद्याच्या 1,22,469 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1800 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 1100 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 600 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला आज 150 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.